Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
आता नवापूरकरांना गुजरातमध्ये जायची आवश्यकता नाही. नवापूर उपजिल्हा रुग्णालयात सुरू होणार डायलिसिस सेंटर. मशिनीद्वारे डायलिसिस सुरू झाल्यावर अनेक रुग्णांना तालुका स्तरावर सुविधा उपलब्ध होणार. नवापूर हे तालुक्याचे ठिकाण असलेले गाव. या गावात उपजिल्हा रुग्णालय असून अनेक खेडी याला जोडली आहेत. या उपजिल्हा रुग्णालयात अनेक दिवसांपासून रुग्णांची माहिती होती की रुग्णालयात डायलिसिसची सेवा असावी. ही मागणी लक्षात घेऊन आपल्या तालुक्यात आता उपजिल्हा रुग्णालय डायलिसिसची सेवा रुग्णांसाठी उपलब्ध होणार आहे. धकाधकीच्या जीवनात आरोग्य संदर्भात अनेक समस्या निर्माण होत आहेत. अशातच तालुक्यातील नागरिकांना डायलिसिससाठी जवळच गुजरात राज्यातील व्यारा, बारडोली तसेच सुरत येथे जावे लागत आहे आणि ते पण खूप खर्चिक होते. आता ती समस्या लवकरच दूर होणार आहे, कारण आपल्या नवापूर शहरातील उपजिल्हा रुग्णालयात डायलिसिसची सेवा रुग्णांसाठी उपलब्ध करून देण्यात आली आहे आणि लवकरच ती कार्यान्वित होईल. म्हणून नवापूर रुग्णालयात लवकरच उपजिल्हा रुग्णालय येत्या 15 दिवसात अद्ययावत असे डायलिसिस सेंटर HLL कंपनीमार्फत सुरू करण्यात येणार असून 8 मशिनीद्वारे डायलिसिस सुरू झाल्यावर अनेक रुग्णांना तालुका स्तरावर सुविधा उपलब्ध होणार असल्यामुळे बाहेरगावी जाण्याची धावपळ थांबणार आहे, अशी माहिती वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अनिल गावित यांनी दिली. काय म्हणाले ते बघा.
उपजिल्हा रुग्णालय नवापूर येथे नुकतेच डायलिसिस सेंटर कार्यान्वित झालेले असून जवळपास 8 डायलिसिस मशीनं आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे आणि त्यांचं इन्स्टॉलेशनसुद्धा झालेले आहे आणि 4 ते 5 स्टाफ त्यासाठी उपलब्ध झालेले असून सदरची डायलिसिस सेंटरची जबाबदारी HLL या कंपनीकडे देण्यात आलेली असून जे काही पंचक्रोशीतील नवापुरातील जे रुग्ण असतील डायलिसिससाठी, त्यांना या 10 ते 15 दिवसामध्ये ही सेवा दिली जाणार असून सर्व गरजू जे रुग्ण असतील त्यांनी या आरोग्य सेवेचा लाभ घ्यावा असं मी आवाहन करतो.